नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला पापड बाॅबी चाट कसा करायचा याची recipe दाखवणार आहे. तर हे chat तुम्ही जेवताना तोंडी लावतानाही खाऊ शकता किंवा असंही तुम्हाला जर खायचे असेल तर खा, खूप छान असं लागतं व टेस्टी व अगदी झटपट बनणारे हे chat आहे. तर चला तर मग आता छान अशा आपल्या recipeला सुरुवात करूया. इथे मी 3 पापड भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला जर तेलामध्ये तळून घ्यायचे असतील तर घ्या, पण मी इथे भाजून घेतलेले आहेत व हे छान असे बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जेवढे बारीक मोठे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही बारीक मोठं करून घ्या. त्यानंतर इथे माझ्याकडे तळलेल्या बॉब्या होत्या तर त्याही मी बारीक करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर नुसतं पापडचं किंवा मग फक्त बॉबिनचा जर chat करायचा असेल तरीही करू शकता. खूप छान असे चवीला लागतात. सर्व बॉब्या फोडून घेतल्यानंतर त्या चाटची चव वाढवण्यासाठी इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे व एक टोमॅटो व थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर कांदा किंवा मग काय आवडत नसेल तर तुम्ही ते कमी जास्त करू शकता. त्यानंतर यावरती चवीपुरतं थोडंसं मीठ व मसाला टाकायचा. भाज्यांवरतीच मीठ मसाला टाकला म्हणजे तो व्यवस्थित असा आपल्या चाटला लागून जातो, नाहीतर मग तो कुठेतरी लागतो तर कुठे लागत नाही. भाज्यांनाच लागला तर खातानाही चव एकसारखी अशी लागते. व हे chat बनवताना आता मी सर्व मिक्स करून घ्यावं. हे chat करताना जेवायच्या आधीच एक 5 मिनटं करा, नाही तर लूज झाली तर ते खायलाही चांगले लागत नाही. व ताजे ताजे अशा प्रकारे केल्यानंतर अगदी छान असे लागते. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगावं. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनलला सबस्क्राईब करावं. चला तर मग आता भेटूया आपण छान अशा एका नवीन व वेगळ्या अशा recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.